अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याचा निकाल सर्वोच्च न्यायालयानं दिलाय. या निकालावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. SC/ST आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीनं आज दसरा चौकात धरणं आंदोलन करण्यात आलं. उत्पन्नासंदर्भातील क्रिमी लेअरचा मुद्दा असंवैधानिक आहे, त्यामुळे संसदेचं विशेष अधिवेशन बोलावून सर्वोच्च न्यायालयाचा निकाल ओव्हरलुक करावा अशी मागणी करण्यात आली.
SC/ST आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीनं आज Kolhapur आतील दसरा चौकात धरणं आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयानं पंजाब सरकारविरुद्ध दविंदर सिंग या दाव्यात SC/STच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याचा आणि उत्पन्नासंदर्भात क्रिमीलेअर लागू करण्याचे निर्देश दिलेत. काही जातींना आरक्षणाचा अधिक लाभ मिळतोय. आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांना सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास म्हणता येणार नाही, असंही सर्वोच्च न्यायालयाच्या निकालात म्हटलंय. मात्र या निकालावरून आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. आरक्षणाचं उपवर्गीकरण करणं आणि त्याला उत्पन्न गटाची अट लादणं घटनात्मकदृष्ट्या अयोग्य असल्याचं आरक्षण बचाव कृती समितीचं म्हणणं आहे. केंद्र सरकारनं संसदेचं विशेष अधिवेशन बोलावून सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय ओव्हरलुक करावा आणि अनुसूचित जाती जमातीच्या संविधानिक हक्कांचं संरक्षण करावं, अशी मागणी करण्यात आली आहे. आंदोलनात उत्तम कांबळे, DG Bhaskar, Subhash Desai, Anil Mane, Premanand Maurya, Pramod Huprikar, Suresh Jatratkar यांच्यासह दलित चळवळीतील कार्यकर्ते सहभागी झाले होते.